दोन.
हे बघा, या परी दिदी आणि सानू दिदीला काय काय आणलं, काय काय आणलं. हे दोन बेल्ट.
हे दोन बेल्ट.
काय बनवलं सांग?
पोळ्या म्हणा.
पोळ्या? किती पोळ्या बनवल्या?
5.
आणि गॅस तर उलटा पडलेला आहे आपला. गॅस कुठे? गॅस कुठे? गॅस कुठे? मग पोळ्या टाकणं त्याच्यावर करून. लाट पटकन पोळी, मला भूक लागली, मला जायचंय ड्युटीला पुन्हा.
करते.
हा कर, लाट ग पोळी, लाट ग, मला भूक लागली ना. असं काय करायला लागली?
एकच पोळ्या.
हा कर पटकन, टाक गॅसवर, भाजून घे पोळी पटकन.
आजी तोंड आहे आजीचा.
हा.
आजी तोंड.
आजीने लाटलं नाही का?
हा.
आजीने पोळी नाही लाटली?
हा.
आजीला म्हणणं मग पोळ्या करा म्हणा आजी तुम्ही, मी सगळं काम करू का?
आजी पप्पा करा.
मला येत नाही.
येत नाही आजीला.
आजीला नाही येत?
हा.
मग आजीला म्हणा शिकून घ्या, मी शिकवते तुम्हाला स्वयंपाक करायचं.
पकडते होई.
आजीला शिकव कशा पोळ्या चपात्या करते.
मांडी घाल.
आजीला शिकव बरं कशा चपात्या करायच्या तर.
हुंडा फेकला चिटकन ग कुठं.
नाही नाही चिटकत. शानू दीदी, आजीला शिकव कशा चपात्या करायच्या, पोळ्या करायच्या.
पोळ्या करायच्या आजी.
इकडे या म्हणाव.
इथे येऊ.
मी शिकवते. शिकव आजीला कशा पोळ्या करते सांग. तुला एक बिल ना आणावं लागतं गड्या आज.
हा.
हा.
पोळपाट बेल नाही.
पोळपाट बिल नाही नाही आणून घेऊ आता. ते घरी कधी जाणार?
पप्पा बनले बेला.
लक्ष्मीला.
ओके मी म्हणते आजी.
आजीनं लक्ष्मीला जायचं फिक्स करून घेतलेलं आहे. आहे ना? तुला जायचं का?
तुला इथे.
जायचं का सांग.
जायचं का आजी सोबत जायचं का तुला?
मला वाटलं होतं मानाव जाते मी, पण उजूक म्हणलं मनावर तापते.
कोणासोबत?
नाना.
आजी पण मग पुन्हा जेवणाच्या भानगडी होत्या ना. आम्हाला काय नको वाटत नाही तुम्ही जावा म्हणून.
मला आता लक्ष्मीला गेल्यावर दिवाळी लोक राहत, मला करता येतं शेगडीवर.
शेगडीवर कर.
तुम्ही आधी इथं स्वयंपाक करून दाखवा आम्हाला.
अरे मी काय येडी का पिशी?
पिती आजी पिती.
आजी त्याचा नाही, आम्हाला काही तुम्हाला इथं बांधून ठेवायचं नाहीये, पण सोय नाही होणार तुमची. कोण कोणाचं नसतं लक्षात घ्या.
कोणाच्या जीवावर कशाला मी राहिलेली आहे तुला.
पाणी कोण देईन तुम्हाला?
नळ आले की एकदा घ्यायचं पाणी जाते का?
तर घ्यायचं तर भरोश्यावर नाही म्हणता तर मोटर लावता येते तुम्हाला?
कोण घेईन पाणी? मोटरशिवाय पाणी भरता येतं का आपल्या इथं?
वर टाक्या भरल्या का नाही कळतं तुम्हाला?
एक ड्रम भरला की.
खाली की
आणि गॅस कसा चालू करता तुम्ही? कोणाकडून कोणाकडून चालू करून घेता आणि सांगा गॅस.
बरं बापा, नाही रे बापा,
तुम्हाला येतो का गॅस चालू करता स्वतःला?
मला नाही येत.
मग कसं जमन सांगा बरं.
या पोरीला ठेवून घेता का?
हा पोरगी जाते ना, येते तू?
तू राहते का आजी सोबत?
दुकानात.
हा
जाती का?
घरी जाते का आजी सोबत घरी स्वयंपाक करायला?
बेंदाला.
हा जाती का?
नदी.
हा तू जाय मग आजीला गॅस चालू करून देत जाय, पोळ्या करून देत जा आजीला, पाणी भर, पाणी भरशील का?
आणि हा.
पाणीच खेळत बसशील तू तर भरायच्या ऐवजी.
नाही.
मग भरशील का?
नाही म्हणते मी.
हा
नाही म्हणते.
नाही भरशी.
नाही, नानासोबत जायला काही नाही आजी, पण तुम्हाला नाही का सोय गाडीची पाहिजे डायरेक्ट घरपर्यंत, तरच तुम्हाला जाता येईल. नाही तर काल तुम्ही म्हणले बी असते तर कसं काय शक्य नव्हतं ना जाणं.
आणि काय म्हणू कशाला मी?
आता तुम्ही म्हणले ना मी म्हणणार होते.
नाही म्हणणार नव्हते, मग राहीन म्हणलं दिवाळी लोक राहीन लक्ष्मीला गेल्यावर.
लक्ष्मीला गेला ना आजी, 10 दिवस तुमच्या हातानंच तुम्ही करायचा प्रयत्न करा.
हा
10 दिवसात जर जमलं,
अरे चढ जमत.
हा ना, मग जमलं की दिवाळी लोक आम्ही ठेवू. आम्हाला काय माहित नाही ना तुम्हाला जमणार नाही, पण तुम्ही म्हणता जमतं तर मग राहा बाबा.
हा तिथं करून पहा, पाणी भरून पहा.
एक रोज पाणी भरून घेतलं तर 8 रोज जाईल.
आणि पुन्हा पुढचे 8 दिवस मग.
मग कोणा कोणा लावून घेतात.
हा मग तेच ना, कोणाकडे तरी
बरं नका बापा, नाही राहत.
मदत मागावंच लागेल ना.
बरं ही पोरगी राहीन का इकडे? तुम्ही नाही म्हणता.
पोरगी राहील आता, मा आहे बाप आहे आजा आहे आजी आहे हा
आजी नको का तिला? आजी नको पणजी?
तुमच्यात किती जीव आहे त्या हिशोबाने तुम्हाला वाटतं ती राहीन म्हणून ती इकडं?
तुम्ही राहता का तिला सोडून? का तुम्हाला काही गरज नाही?
काहून नाही गरज आहे ना बापा.
मग कशा म्हणता दिवाळी लोक राहते म्हणून? तुम्हाला राहू वाटन का कारलेली एकटीला तिला सोडून? आ
आपल्याला सोडून सरळ सरळ जाताना मी त्यांना रोशनगाव सोडणार आहे आत्याची इथं.
हा त्याची तर त्या आत्याची तर थांबत नाही. अरे
हा ना, मग तिथं जर नाही थांबल्या तर मग आपल्याला सोडून कशा राहत्या गावाकडे?
पंढरपूरला आई नाना गेले तेव्हाच किती केलं आजीनं, मला न्या बाबा पाहुण्याच्या घरी ठेवता का मला?
सरळ विषय, आजी 8 दिवस मस्त महालक्ष्मीचा आत्याकडे राहा. तिथं जर राहिल्या तुम्ही तर तुम्हाला घरी ठेवा, आम्हाला सोडून जर राहिलं तिथं. तिथं जर नाही राहिलं तर मग घरी कसं काय सोडणार तुम्हाला एकटं?
आणि आता तिथे राहिले नाही का
नाही पण एक किती दिवस राहू, दिवाळी लोक राहू शकता आत्याची तर तुम्ही?
आता
मग आता राहणंच लागल.
म्हणजे तुम्हाला इच्छा आहे का तिथं राहायची?
2-3
कारण बाबा चट माझ्याकडून खरं खोटं.
नाही नाही, तुम्हीच म्हणताय बाबा, तुम्ही जावा आत्याची इथं गेल्यात कसे म्हणू लागले बाबा जावयाच्या घरी मरण नको यायला, लोक नाव ठेवतील.
हो ना, मग ते तर आहेच.
मग
दुखणं आलं की पळत नाही आले आम्हाला.
आणि इकडं आणावं का आजी?
हा.
हे अंतर किती आहे माहिती आहे का तुम्हाला?
घरी घरी न्या घरी. इथं नका रे बाबा मला टाकू मेले तर.
काय काय आणलं? पोळी केली तू?
दुखणं आलं तर मला घरातच न्या.
दाखव दाखव मला दाखव. खाली ते कर, खाली कर.
दुखणंच का
अरे पोळी केली ना शानू दीदीनं, छान झाली पोळी. हा आजीला दाखव.
बाई हो ग, भाजून आणली का नाही
मला आणली बोलून नाही आजी.
मग भाजून दी मला.
उकडलेलं आहे ते.
पाणी माझ्या हातात पाणी.
आई आज उकडलेलं खायचं काय?
एक चालू आई.
आज आहे पुरणाच्या पोळ्यांचा बेत. कढी ना अजून काय काय आहे?
कढी, खीर, आमटी.
वा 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 वा.
हेच गरम गरम वाढते पोळी.
आज फक्त पापड भजी नसते का?
ना नीतू.
कोण काहून येत नव्हती?
तिला कामाचा कटाळा होता ना.
आता तिला जास्त का वावरात काम करावं लागतं.
आणि रोहिणी घरात आहे, रोहिणी करीत होती तर.
म्हणजे जे ज्याला उल्हास होता त्याला घरीच काम.
हा हा, आलं तिला घरी राहायचं काम आणि हिला जायचंय, तिला कटाळा होता ना.
जाऊ द्या, पण आता कसं आहे, आपापल्या घरी गेल्यावर काम करावं लागत आजी.
करावंच लागत.
शानू शानू दीदी, इथे बॉल बॅट कुठे आहे आपली?
काल कोणती घातली तिने?
बॅट आण, आपल्याला बॅट बॉल खेळायचे.
काल कोणती साडी घातली?
ते पहिले चॉकलेट खाऊन घे.
नाही, घरचीच आहे तिची. आलेले आहे प्रमोशनचे म्हणून नाही याचं प्रमोशन कोण?
शानू. बरेच जण म्हणत होते की आजीला आणि सानूला नाही का तुम्ही तयार केलेले व्हिडिओ दाखवत जा टीव्हीवर. तर आज मग ठरवलंच होतं की आजी आणि यांना हे दाखवायचंच की ते व्हिडिओमध्ये काय बोलतात. त्यांना माहीतच नाही ना जास्त काही की व्हिडिओ तयार होतात का काय होतात, कुठं कोण बघतं व्हिडिओंना.
दिसतंय का आजी?
तर आजीला दाखवलं ते बघा, आजी लग्नाची कॅसेट लावल्यावर जसं आपण बघतो का लग्नाची कॅसेट सगळे मिळून, तसं आजी आणि सानू आपलं ते त्यांचे अगोदर झालेले व्हिडिओ यूट्यूब चॅनलचे आपले बघत होते. हे बघा तिचा किती आवाज आहे. आता जेव्हा आपण काही बोलतो तेव्हा ती लई आवाज करते आणि तिला खूप आनंद झाला आणि एवढी लाजू लागली हे बघत असताना सगळं.
ए, टीव्हीत कोण आहे?
आत्ता पण बघा किती बडबड करते ती
व्हिडिओ बघितला नसेल आणि रात्री ते काय आई आहे ना ती?
आणि सगळ्यांना सांगते घरी आले की आजी टीव्हीत दिसल्या.
टीव्हीत कशी काय आल्या तुम्ही आजी?
कोण कोण दिसलं होतं टीव्हीत? टीव्हीत कोण कोण दिसलं होतं?
म्हणजे मला माहितीच नव्हतं तुमच्या तिघींना
मी होतो का? मी होतो का?
दिसतंय का?
होतो का? तर असं सगळ्यांना सांगते ती. तुला किती पाहिजे?
मग
2000 पाहिजे का तुला? बरं घे मग, आजीला म्हणा जेवण झालं की मला 5000 रुपये देऊन टाका.
पंचमीला ड्रेस आणायचा म्हणा तुमच्या पैशाचा.
आमटी आपली नेहमी चांगलीच होती आणि शेवग्याची मसाल्याची भाजी केली की ती चांगली नाही होत.
हा.
काऊन नाही होत बरं चांगली?
नाही नाही ना, ते पुरणाचं पाणी असतं ना, डाळ शिजून त्याचं पाणी काढून मग आमटी टाकते तेव्हा चांगली चटकदार आमटी होते.
म्हणजे पुरणाच्या पाण्यामुळे होती आमटी.
हा हा, पुरणाचे पाणी असलं तरच आमटी, सणाचीच आमटी असते ना, नेहमी थोडीच
लावून दे, लावून दे, लावून दे,
हा,
आमटी.
लावून दे.
नाही, मी नेहमी विचार करतो की आपली दिवाळी असो किंवा दसरा असो, जेव्हा पण आपण पुरणाचा करतो स्वयंपाक तेव्हा आमटी एकदम छान होती आणि इतर वेळी मसाल्याची भाजी चांगली नाही होत ती पुरणाच्या पाण्यामुळं.
हा हा, पुरण घालतो तेव्हाच आमटी चांगली. हा,
तर तुम्ही पण पुरणाचं पाणी टाकता का आमटीमध्ये, हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आजीला पण आमटी बनवायचा लय अनुभव चांगला आहे आणि आजीला खूप आमटी आवडते.
आणि आवड लई.
आजी, कालची आमटी कसं काय झाली होती?
दोन आम्ही दोनदा खातोच म्हणा आम्ही दोन.
चांगली झाली.
चांगली झाली होती का? तुम्हाला तिखट लागते ना?
तुला तुला तुला
तिखट होती का?
हा,
आता कमीच झालं मग तिखट.
तिखट खाणं कमी झालं का?
हा,
पण मग कालची कशी लागली?
चांगली लागली.
तर
आणि आम्ही कसं आहे, जास्त करतो आमटी, आम्ही दोन टाइम खातो आमटी, आवड आहे
हा, सकाळी म्हणजे दोन वेळेला तरी होती.
हा हा.
नमस्कार, काल व्हिडिओ नव्हता आणि मग आज तर व्हिडिओ टाकणंच होता. तर आज बघा या घरात दांगडू चालू आहे यांचा आणि यांच्यासाठी काय आणले बघा मी आज. हे बघा, या परी दिदी आणि सानू दिदीला काय काय आणलं, काय काय आणलं.
दोन आणले. मी हे दोन हे दोन बेल्ट आणले.
हे दोन बेल्ट,
हे हारून गेले का मग मी दुसरं घेते.
हा दोन आहे, एक हरवलं की दुसरं आहे की नाही. आणि वरती डोक्याला काय लावलेलं आहे तू? डोक्याला काय लावलेलं आहे?
फुल पाखरं.
फुलपाखरं आहे ना ते, दाखव इकडे दाखव. हे बघा, हे असे खूप छान. कसे आवडले का तुला?
हा, आवडले.
आणि तुझं दाखव, तुझ्याकडे काय काय आहे तर दाखव शानू.
फुलपाखरू.
फुलपाखरू, अजून हे,
ए मा पापू गया.
हा अजून
पापू.
इकडं इकडं बघून दाखव इकडं.
ए आई मा पापू लागो.
बेल
ए आई मा पापू लागो.
हा इकडं बघू आता, इकडं बघ आता तू,
आई आई.
ते इकडं फोटो काढायचा, फोटो काढायचा, फोटो काढायचा.
इकडं बघ आता, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ. खाली हात कर परी दीदी, दोघी इथं उभ्या राहा.
हे हातात घे तुझ्या, हे हातात घे. अशी धर, पोरगीने कसं धरलं तसं हातात धरा.
हा आवडलं का तुम्हाला दोघींना?
हा हा.
तुला आवडलं का शानू? कसं आहे?
हे माझं कार्ड आहे.
छान आहे, छान
हिची ही माझी.
छान आहे म्हणा, छान आहे म्हणा.
हा तुझं कोणत्या रंगाचं आहे?
आई माझा चमचा आहे चंपा.
हा छान आहे.
छान आहे का?
आई माझी छान आहे.
हा?
माझी छान आहे. आई.
काय करतीये आजीला बेल्ट लावतीये का?
पदर नको काढू, पदर नको काढू, तसंच राहा.
आता डोळ्यात जाते.
हा लावलं, थांब थांब, असं लावायचं असतं.
आजी हो आजी आजी.
छान दिसत आहे का?
मुकाट्या राहा.
क्युटी क्युटी म्हणता येते आजीला दोघी पण या. <laughs> इकडे ये, इकडे शानू, इकडे या. तर अशी झाली आमची पंचमी, नागपंचमी. आणि आता सगळे सणच सुरू झाले मला वाटतं आता. तर इथून पुढे सगळे आता गणपती येणार आहे, सगळं मस्तच राहणार सगळं सण वगैरे. तर पुढचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणारच आहे. चला मग भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.